नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सात ऑगस्ट ठरणार कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचा दिवस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना मिळावी या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर न्यायालयाने शासनाला शपथपत्र सादर करण्याची सूचना केलेली आहे आणि या संदर्भात सरकारी वकिलांच्या मागणीनुसार न्यायालयाने शासनाला तीन आठवड्यांची मुदत दिलेली आहे. आता पुढील सुनावणी सात ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे आता पेन्शन पीडित बांधवांची लक्ष आता सात ऑगस्टच्या सुनावणीकडे लागलेले आहे. सुप्रीम कोर्टात दोन हजार पाच पूर्वीच्या नियुक्त असलेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर सुनावणीही झाली. सरकार दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देणार आहे अशी माहिती सरकारी वकील यांनी दिली होती. तेव्हा तोंडी नसताना लिखित स्वरूपामध्ये माहिती पुढील तारखेच्या आत नमूद करावी असे न्यायालयाने सरकारी वकिलांना सांगितले होते. त्या संदर्भात सुनावणीही आता अठरा जुलैला झालेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक हजार नऊशे ब्याऐंशी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याची घोषणा केलेली होती. किंबहुना शासन सकारात्मक शपथपत्र सादर करेल असेही आश्वासन दिले होते. त्या पार्श्वभूमीवर अठरा जुलैच्या सुनावणीकडे राज्यातील शिक्षकांचे लक्ष लागले होते. यावेळी न्यायालयात सरकारी वकील आणि शासनाला शपथपत्र देण्यासाठी वेळ देण्याची मागणी केलेली होती. सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याने आता जास्त वेळ देणे उचित करणार नाही. त्यापूर्वीच ती याचिका निघाली. त्यापूर्वी निघणे गरजेचे असल्याचा युक्तिवादही करण्यात आला. त्यावर न्यायालयाने तीन आठवड्याचा वेळ दिला असून आता त्यामुळे शासनाचे लिखित स्वरूपाचे सकारात्मक शपथपत्र सुप्रीम कोर्टात मिळणे फार महत्त्वाचे आहे आणि त्यानंतरच हा या ह्या पटलावर येऊन जुनी पेन्शन मिळण्याच्या दृष्टीने फायद्याचे ठरणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या भूमिकाकडे लक्ष लागलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शासनाने सकारात्मक शपथपत्र सात ऑगस्टला सादर करावे अशी आता कर्मचाऱ्यांची मागणी आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.